शाबास शाबास, चल भया जाधव, शाबास शाबास शाबास. कारल्या मार्के मोशा बार अंदाज. चल नाणे नाणे, चल नाणे, चल नाणे, चल. शाबास शाबास, चल केशव ओढून. हर्षा चल. शाबास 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 शाबास. चल पाटील पाटील, चल पाटील, चल पाटील, चल चल नागेश, चल ओढून. शाबास, चल चिटकोन. चल पांडे पांडे, चल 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 चल. ओढ ओढ, हात चालू, हात चालू, हात. शाबास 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 शाबास. कोळकर कोळकर, चल. शाबास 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 शाबास. निघला निघला निघला. चल पुढं, चल पुढं. शाबास. चल कृष्णा कृष्णा वड, कृष्णा वड. कारले मोशाचा स्कोर आहे, स्कोर कर. शाबास, चल. शाबास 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 शाबास. चल कृष्णा पुढं, चल चल चल. शाबास, मार मार अंदाज घे. गेला वाघमध्ये जायचं नाही. शाबास, उठला, फिरला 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 फिरला. शाबास, हात टाक, हात टाक. उठ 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 उठ. शाबास. चल माग मागचं पाय लांब करू इकडं. उलटा कुठं चाललाय? जा कृष्णा पुढे तिथनंच. चल आणखी, चल मोळ मोळ, चल वाकून. अटक मार, अटक मार ओढून. शाबास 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 शाबास. चल बोट सोड, बोट सोड, बोट सोड. शाबास शाबास, चल. ताकद लावा अनिकेत. चल पाटील घे उठून. शाबास, निघला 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 केशव निघला. शाबास, सोड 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 सोड. शाबास शाबास शाबास. मार मार आणि टिंक्या फिट बस. चल कृष्णा कृष्णा, चल कृष्णा, चल कृष्णा, चल. शाबास, निघला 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 निघला. शाबास. चल करण्या, चल मोशा उडून. शाबास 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 शाबास. द्यायचं नाही, द्यायचं नाही. टाकला पाय इकडं. नाही आणखी, नाही आणखी मोशा. शाबास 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 शाबास. मोशा नाही. घे जाग्यावर, चल. चार घेतले त्यांनी. चल मायर्या, चल ओढून ओढून. हात चाले, हात चाले, हात चाले. शाबास. हात फिर, हात फिर, हात फिर. चल बाय हात. शाबास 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 शाबास. द्यायचे नाहीत नाण्या, नाण्या द्यायचे नाही. चल द्यायचे नाहीत. बसो खाली. शाबास. बरकी राणी जायचं नाही नाण्या. शाबास मायऱ्या मायऱ्या. शाबास शाबास शाबास. द्यायचं ना हर्षा. शाबास, हात घे. खाली बस कोळकर. शाबास. चल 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 कृष्णा, चल कृष्णा, चल चल वाघमोळे. मोशन कारले, हात सोड, बोट सोड. हात घे, हात घे, हात घे बाय. शाबास.
सोड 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 सोड, जागेवर घे. चल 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 चल, ओढून चल, ओढून चला, चल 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 नाण्या. शाबास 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 शाबास. शाबास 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 शाबास. चल नाणे नाणे, चल नाणे, चल नाणे, चल नाणे, चल चल, शाबास. आत घे, आत घे, आत घे बाया. हर्षा चल चल, केशव केशव चल, केशव चल चल, नागेश नागेश चल, ओढून चल, ओढून चल, ओढून, शाबास. चल पाटील. हर्षा शाबास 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 शाबास. घेतला घेतला घेतला, शाबास. वडकी वड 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 चौधरी. चार गेले हर्षा, शाबास.